मित्रांनो, एका गावामध्ये एक शिल्पकार राहत होता. तो एकदा जंगलात गेला. जंगलामध्ये त्याला दोन मोठे दगड दिसले आणि त्याने विचार केला की या दोन दगडापासून आपण एक सुंदर मूर्ती तयार करायची. आणि मग त्याने काय केलं, त्या दगडाजवळ गेला आणि मग आपल्या पिशवीतील छीन्नी आणि हतोडा काढला. छीन्नी आणि हतोडा काढल्यानंतर त्यांनी पहिल्या दगडावर वार केला. पहिल्या दगडाला त्रास झाला, तो नको म्हणाला, नाही म्हणाला. मग त्यांनी दुसऱ्या दगडावर सुंदर मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दगडानं मात्र ते काहीच बोलला नाही. तो तो त्रास सहन करत राहिला आणि मग त्या दगडाची सुंदर अशी मूर्ती तयार झाली. लोकांनी ती मूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसवली. लोक रोज त्या मूर्तीची पूजा करू लागले, फुले वाहू लागले, दुधाचा अभिषेक करू लागले. मात्र ज्या दगडानं नाही म्हटलेलं होतं त्या दगडावर मात्र लोक दररोज पूजा करत असताना त्याच्यावर नारळ फोडू लागले. आणि म्हणून ज्याने ज्या दगडाने त्रास सोसला त्याच्यावर फुले वाहिले जातात, दुधाचा अभिषेक केला जातो आणि थोड्याशा त्रासाला घाबरून ज्यांनी नाही म्हटलं त्याच्यावर मात्र दररोज नारळ फोडले जातात. तर मित्रांनो, त्याला रोजच मार खावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, दहावीचे वर्ष हे तुमच्यासाठी त्या मूर्तिकाराच्या छीन्नी हातोडीसारखे आहे. अभ्यासाचा कष्ट, जागरण, मेहनत हे छिन्नीचे घाव आहेत असं समजा. आज जर तुम्ही अभ्यासाचे कष्ट सहन केले तर जग तुमची उद्या पूजा करेल आणि जर तुम्ही आज आळस केले आणि कष्ट टाळले तर आयुष्याचे आयुष्याच्या आयुष्यभर संघर्षाचे नारळ तुमच्यावर फुटत राहतील. मित्रांनो, निवड तुमची आहे. तुम्हाला गाभाऱ्यातील सुंदर मूर्ती व्हायचं आहे की नारळ फोडणारा दगड?